नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील ठळक घडामोडी. भारतातील सर्वात श्रीमंत महिला आणि हरियाणाच्या माजी मंत्री सावित्री जिंदाल यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसचा निरोप घेतला आहे. काँग्रेसला राजीनामा देऊन त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. भारतीय व्यवसाय आणि राजकारणात त्यांचं नाव आदरानं घेतलं जातं. आता भाजपात प्रवेश केल्यामुळे त्या पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. 2023मध्ये सावित्री जिंदाल यांनी देशातील सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांना देखील मागे टाकलं होतं.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त DESHONNATI NEWSवर.